जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी असो किंवा भाजीला पर्याय म्हणून एकदा ही रोस्टेड भरवा मिरची बनवून बघा. आत असलेलं चविष्ट सारण, वरून भाजलेली मिरची, अफलातून कॉम्बिनेशन आहे. तुम्ही एकदा जर चाखून बघाल ना तर रोज तुम्हाला जेवणाबरोबर ही भरवा मिरची खाण्याची आठवण येणार म्हणजे येणारच. एवढी चविष्ट ही मिरची लागते, एकदा तरी तुम्ही नक्की बनवून बघा. तर आता जी भरवा मिरची आपण बनवतो आहे ना ती भाजीला सुद्धा एक उत्तम पर्याय आहे, कारण याच्या आतमध्ये आपण एक चविष्ट सारण भरणार आहोत जे एवढं चविष्ट आहे की जेवणाबरोबर कितीही स्वादिष्ट भाजी असेल ना तर ती बाजूला सारून तुम्ही या मिरचीबरोबरच दोन ते तीन पोळ्या जास्तीच्या खाल. तुम्ही एकदा ही मिरची नक्की बनवून बघा. आणि त्याचबरोबर ही मिरची आपण भाजून बनवतो आहे, त्यामुळे या मिरचीला एक स्मोकी फ्लेवर येतो. त्यामुळे नेहमीच्या भाजलेल्या भरवा मिरचीपेक्षा ही मिरची अगदी नवीन लागते चवीला आणि सारणसुद्धा अगदी नवीन चवीचंच असणार आहे. तर इथे मी ज्या मिरच्या घेतलेल्या आहे त्या मिरची भजी बनवण्यासाठी कमी तिखट असलेल्या ज्या मिरच्या आपण घेतो ना त्याच घ्यायच्या आहे. आणि आतल्या सर्व बिया पांढरा भाग काढून याला साफ करून घ्यायचा आहे, कारण आतमध्ये आपण सारण भरणार आहोत. आणि लक्षात ठेवायचं, मिरच्या घेत असताना ताज्या टवटवीत असलेल्याच मिरच्या घ्यायच्या, कारण ताज्या टवटवीत मिरच्या असतील ना तर लवकर मऊ पडणार नाही आणि भाजत असताना सारणसुद्धा बाहेर येणार नाही. आणि तेच जर फ्रीजमध्ये खूप दिवस ठेवलेल्या जुन्या मिरच्या असतील ना तर त्या चवीलाही छान लागत नाही, लवकर मऊ पडतात आणि भाजत असताना सारणसुद्धा बाहेर येतं, म्हणून ताज्याच मिरच्या वापरायच्या. इथे मी काही कोरडे जिन्नस वाटून घेते आहे. अर्धी वाटी भाजलेले तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे. याला जाडसर दळलेलं आहे, खूप जाडसर नको दळायला, म्हणजे दाणे दाणे राहायला नको, पण खूप चिकट पावडर करायचं नाही, भुरभुरीत असं पावडर तयार करायचं. आता ओले जिन्नस वाटून घेते आहे. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, एक ते दीड इंच आलं घ्यायचं. सोबतच इथे मी लसूण पाकळ्या घेते आहे, पाच ते सात लसूण पाकळ्या घ्यायच्या. आता हे सुद्धा आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेऊया. भरवा मिरचीच्या आतमध्ये भरण्यासाठी जे सारण आपण बनवतो आहे ना ते तुम्ही आठ ते दहा दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता, खराब होत नाही. जेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा तुम्ही ही भरवा मिरची बनवू शकता, कारण मला माहिती आहे की तुम्ही एकदा बनवल्यानंतर वारंवार ही भरवा मिरची बनवणारच आहात. त्यामुळे ह्या मिरचीच्या आतमध्ये भरणारं सारणसुद्धा असंच असणार आहे जे तुम्ही आठ ते दहा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे जो मी अगदी बारीक चिरून घेते आहे. कांदा घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरीही चालेल. कांदासुद्धा चिरून झालेला आहे. चला आता मिरची बनवण्याची तयारी करूया. तर सारण तयार करून घेते आहे. तर सारण तयार करण्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे. एक ते दोन चमचे तेल घालायचं. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, सोबतच जिरे घालते आहे, अर्धा चमचा जिरे घालायचं. आता यामध्ये आपल्याला एक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी लालसर तांबूस रंगाईपर्यंत परतून घेऊया. कांद्यामधलं सर्व मॉइश्चर निघून गेलं की यामध्ये तयार केलेली लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची, ही सुद्धा परतून घ्यायची.
आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते आहे. भाजलेल्या धन्याचं पूड एक ते दोन चमचे घातलेलं आहे. कसुरी मेथी घालायची. लाल तिखट अर्धा चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार घाला. मिरची अगदी कमी तिखट असल्यामुळे जास्तही घालू शकता. चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालायची आहे, त्यामुळे मिरचीला छान चटपटीत चव येते. किंवा गॅस बंद केल्यानंतर तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. इथे मी किचन किंग मसाला घालते आहे. तुम्हाला आवडत असेल तर मॅगी मसालासुद्धा घालू शकता, खूप छान चव येते. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालते आहे आणि मध्यम आचेवर छान सुगंध येईपर्यंत परतायचा. तर इथे खरपूस होईपर्यंत मी खोबऱ्याचा किस परतून घेतलेला आहे, बघू शकता. आता यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा आणि तिळाचा जो कूट आपण तयार केलेला होता तो घालायचा आहे. तर कूट तुम्ही बघू शकता खूप जाडसर सुद्धा नाही किंवा अगदी बारीक असा वाटलेला नाही, भुरभुरीत दिसतो आहे ना असाच वाटायचा आहे. तर आता हा सुद्धा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. आता इथे गोडपणा देण्यासाठी मी एक चमचा गूळ घालते आहे, तुम्ही साखरही घालू शकता. आता तुम्ही म्हणाल की इथे तुम्ही भरवा मिरची बनवता आहात जे जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा भाजीला पर्याय म्हणून आपण बनवतो आहे, तर त्यामध्ये गोड घातलेलं छान लागेल का? तर खूप छान लागतं, कारण या मिरचीची चव आंबट गोड चटपटीत अशी येते जी चवीला खूप मस्त लागते. आता यामध्ये मी थोडं पाणीसुद्धा शिंपडलेलं आहे, कारण हा मसाला मला ओलसर बनवायचा आहे. मसाला ओलसर असेल तर मिरचीच्या बाहेर येणार नाही आणि चवीलाही छान लागतो. तर इथे मी थोडी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. हे सारण सर्व आपण गार करून घेऊया. आता सर्वात शेवटी मी लिंबूसुद्धा घालते आहे. लिंबाचा एक फ्रेश फ्लेवर असतो ज्यामुळे हे सारण खूप चविष्ट लागतं. तर गॅस बंद केल्यानंतरच घालायचं आहे. तुम्हाला इथे अजून एक पर्याय मी देते आहे, तुम्ही लिंबू, चाट मसाला किंवा गूळ याच्याऐवजी सरळ सरळ चिंच आणि गुळाची चटणीसुद्धा घालू शकता. कारण मी सुद्धा बरेच वेळा अशा पद्धतीचं सारण बनवत असताना चिंच गुळाची चटणीच वापरते. चिंच गुळाच्या चटणीमुळे सुद्धा या सारणला खूप मस्त चव येते, एक वेगळीच चव येते. तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा ट्राय करून बघू शकता. आता हे सारण गार करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये बाजूला वेगळं काढलेलं आहे आणि सारण बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं ओलसर असायला हवं. तर हे सारण मी आता पूर्णपणे गार करते आहे. सारण पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण मिरचीमध्ये भरणार आहोत. तर आता आपल्याला मिरची घ्यायची आहे आणि मिरचीच्या आतमध्ये दाबून दाबून हे सारण भरायचं आहे. भरपूर सारण भरायचं, जेवढं मिरचीच्या आतमध्ये बसत असेल तेवढं दाबून दाबून भरायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी सारण भरलेलं आहे. अशाच पद्धतीने बाकी उरलेल्या मिरच्यासुद्धा आपल्याला भरून घ्यायच्या आहे.
चला आता ही भरवा मिरची इथे तयार झालेली आहे. आता याला भाजण्याची तयारी करूया. तुम्हाला असं डायरेक्ट फ्लेमवर भाजायचं नसेल ना तर पॅनमध्ये अगदी थोडं तेल घालायचं, एक ते दोन चमचे तेल घालून सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. पण तुम्हाला जर खरी चव हवी असेल ना तर असं डायरेक्टली रोस्ट करून बघा, खूप छान लागतं, एक स्मोकी फ्लेवरसुद्धा येतो. तर आता ही मिरची मी सर्व बाजूनी अलटून पलटून व्यवस्थित भाजून घेते आहे. ही भरवा मिरची बनवत असताना काही महत्त्वाच्या टिप लक्षात ठेवायच्या. सर्वात महत्त्वाची म्हणजे सारण जे आपण बनवतो ना ते ओलसरच बनवायचं, त्यामुळे ही मिरचीच्या आतमध्ये छान घट्ट बसून राहतं, बाहेर सुटून येत नाही. मिरची घेत असताना ताजी टवटवीत असलेलीच मिरची घ्यायची, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा सांगितलं. आणि भाजत असताना तुम्ही बघू शकता सारणच्या आजूबाजूला ज्या कडा आहेत ना त्या मी जास्त भाजलेल्या नाही. त्या जर जास्त भाजल्या जातील तर सैल पडतील आणि सारण जे आहे ते सुटून बाहेर येऊ शकतं. म्हणून भाजत असताना बाकी सर्व बाजूनी व्यवस्थित भाजायचं, पण सारणच्या बाजूच्या ज्या कडा आहेत ना त्या जास्त भाजायच्या नाही, म्हणजे त्या कडक असतील ना तर सारण लवकर बाहेर येणार नाही. याच पद्धतीने बाकी उरलेल्या मिरच्यासुद्धा मी भाजून घेते आहे. बघू शकता दिसायला किती मस्त दिसते, बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल एवढ्या भन्नाट दिसते आहे. चवीलाही तेवढ्या चविष्ट लागतात. तुम्ही एकदा जर बनवाल ना तर वारंवार बनवाल, माझी गॅरंटी आहे. माझ्या घरी तर अशी भरवा मिरची जेव्हा बनते ना तेव्हा भाजीला मी काहीच बनवत नाही, कारण सर्वजण भाजीला बाजूला सारून या मिरचीबरोबरच पोळ्या जेवायला घेतात, त्यामुळे मी भाजीला वेगळं काही बनवतच नाही. तर तुम्ही सुद्धा ही भरवा मिरची एकदा बनवून बघा. तुम्हाला या भरवा मिरचीची आगळी वेगळी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पुढे बघण्यासाठी gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि gharoghari annapurna या नावाने माझे फेसबुक पेजसुद्धा आहे, त्या पेजलासुद्धा फॉलो करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.